संप्रदाय हनुमंत आमुची कुळवल्ली, राम मंडपी वेला गेली, श्रीराम भजने फळली, रामदास बोली जय या नावे. आमुचे कुळी हनुमंत, हनुमंत आमुचे दैवत, तया विण आमुचा परमार्थ सिद्धी तेन पावे की. सहाय्य आम्हासी हनुमंत, आराध्य दैवत श्री रघुनाथ, गुरु श्रीराम समर्थ, उणे काय दासासी, दाता एक रघुनंदन, वरकडलंडी देईल कोण, हे त्यागोन आम्ही जन कौणा प्रती मागावे, म्हणून आम्ही रामदास, रामचरणी आमुचा विश्वास, कोसळून पडो हे आकाश, परी आणिकाची वास न पाहो. स्वरूप संप्रदाय अयोध्या मठ, जानकी देवी रघुनाथ दैवत, मारुती उपासना नेमस्त, वाढविला परमार्थ रामदासी. श्री मारुतीची भूपाळे. उठा प्रातःकाळ झाला, मारुतीला पाहू चला, ज्याचा प्रताप आगळा, विरंची ही नैनती, आमुचा हनुमंत साह्यकारी, तेथे विघ्न काय करी, दृढ धराहो अंतरी, तो पावेल त्वरित, आमुचा निर्वाणीचा गडी, तो पावेल साकडी, त्याचे भजनाची आवडी, दृढ बुद्धी धरावी, थोर महिमा जयाची, कीर्ती वर्णावी तयाची, रामी रामदासाची निकट भक्ती करावी. श्री मारुतीची आरती.